गोहे गावात सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन, सुधाकर घारे यांच्या प्रयत्नातून मिळाला 15 लाखांचा निधी. खालापूर तालुक्यातील गोहे गावात पंत महाराज मंदिराच्या परिसरात उभ्या राहत असलेल्या सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते करण्यात आले. अनेक दिवसांपासून ग्रामस्थ या सभागृहाची मागणी करत होते. घारे यांच्या विशेष प्रयत्नातून सभागृहासाठी 15 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. भूमिपूजनाच्या कार्यक्रमानंतर गावकऱ्यांशी संवाद साधताना सुधाकर घारे म्हणाले की आपण काम करत असताना कुठल्याही पक्षाचा विचार न करता गावात कामे झाली पाहिजे या दृष्टिकोनातून काम करत असतो. राजकारणाच्या वेळी आम्ही राजकारण करू, परंतु आता ती वेळ नाही. स्वर्गीय बापू घारेंचे हे काम होण्याची इच्छा होती. हे वारकऱ्यांचे गाव आहे, त्यामुळे निवडणुकीच्या वेळी मी तुमच्यासमोर हात जोडेन, पण आता फक्त काम करण्याचा माझा प्रयत्न आहे.
गावामधील अनेक अडचणी आपल्यामध्ये आहेत. निलेश दादांनी सांगितलं का आदिवासी वाडीमधील आमचा बऱ्याच वर्षापासूनचा रस्ता फॉरेस्टच्या अडचणीमुळे आपला रखडलेला आहे. मी स्वतः निलेश दादा असेल, प्रसाद दादा असतील, यांना घेऊन स्वतः अलिबागला डीओपींच्याकडे मिटिंग केली आणि डीओपीने आपल्याला तुमच्या समवेत आपल्याला शब्द दिला आहे की ह्या आठवड्यामध्ये मी काही करून त्या गावाची व्हिजिट करेन आणि तोही प्रस्ताव आपण लवकरात लवकर मंजूर करून देईल. हे त्यांच्या साक्षीने आपण डीओपी ऑफिसला आलो होतो. आपण काम करत असताना कुठल्याही पक्षाचा विचार न करता गावामध्ये विकास काम झालं पाहिजे, गावातली संघटना मजबूत झाली पाहिजे, गाव एकोप्याचं राहिलं पाहिजे, गावामध्ये वातावरण चांगलं राहिलं पाहिजे, या हेतूने आपण हे सामाजिक कामं करत असतो. त्यामध्ये विलक्षणच्या वेळी विलक्षण करू, राजकारणाच्या वेळी राजकारण करू. पण आता काम करत असताना मला वाटतं स्वर्गीय बापूजी घारेंची सुद्धा या सभागृह होण्याची इच्छा होती. आज जर ते असते तर खरंच त्यांना मनापासून आनंद झाला असता. आज हे वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ हरिभक्त पारायण लांबे महाराजांचं गाव आहे. या गावामध्ये त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीमध्ये चांगलं काम करत असताना, गावाचा विकास करत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणून देता आपल्याला गावाचा विकास करणं प्रामुख्याने प्रसाददादा महत्त्वाचं आहे. पुढच्या काळामध्ये राजकारणाच्या वेळी मी येईल, तुम्हाला हात पण जोडेल तेव्हा तर मला मतदान करा, परंतु आज ती वेळ नाही आहे. संतोष भाऊनी सांगितलं असेल तर आपल्या ग्रामस्थ इथं सर्व पक्षाचे ग्रामस्थ इथं बसलेले आहेत आणि आपल्याला गावाचा विकास करत असताना, एक धार्मिक काम करत असताना कुठल्याही प्रकारचं राजकारण आपण यावेळी करणार नाही. पण जेव्हा जेव्हा आपण कामं करत जाऊ, गावाचा विकास करत जाऊ, तेव्हा आपोआपच त्यांचं मनपरित परिवर्तन होईल आणि गावाचा विकास होता होता आपलाही विकास त्याच्यासोबत होईल, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
यावेळी जिल्हा सरचिटणीस शरद कदम, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, युवक अध्यक्ष अक्षय पिंगळे, ज्येष्ठ पत्रकार बाबू पोटे, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.